गेल्या अकरा वर्षात देशात प्रगतीचं पर्व सुरू झालंय. वेगवेगळ्या राज्यात स्थानिक साधन संपत्तीतून त्या त्या राज्याची आर्थिक सांस्कृतिक प्रगती होतीये. महिला सक्षमीकरण सुरू आहे. क्रीडा पर्यटन क्षेत्राची उन्नती होतीये. पर्यावरण रक्षणासाठी जनजागृती होतीये. वेगवेगळ्या राज्यांचा ब्रँड विकसित होतोय. त्यामुळे अर्थप्राप्ती आणि प्रगतीचं पाऊल पुढं पडत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. कोल्हापुरातील लाईन बाजारमध्ये भाजपच्या वतीनं पंतप्रधान मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाच्या थेट प्रक्षेपणाचं आयोजन केलं होतं. यावेळी केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी आणि खासदार dhananjay mahadik यांनी केंद्र सरकारच्या प्रगतशील वाटचालीचा आढावा घेतला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांना विविध राज्यात सुरू असलेल्या प्रगतीविषयी माहिती दिली जाते. आज लाईन बाजार इथल्या भाजपा बूथच्या वतीनं केंद्रीय महिला बालकल्याण विकास मंत्री अन्नपूर्णा देवी तसंच खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून मन की बात कार्यक्रमाच्या थेट प्रक्षेपणाचं आयोजन केलं होतं. आणीबाणीच्या काळात ज्या नागरिकांनी संयमानं परिस्थितीचा सामना केला त्यांना योद्धा असं संबोधलं पाहिजे. बोडोलँडमधील संघर्ष संपलाय, तिथं प्रगतीचं पर्व सुरू झालंय. फुटबॉलच्या स्पर्धा लोकप्रिय होत आहेत. सत्तर हजार खेळाडू तिथं फुटबॉलचे सामने खेळत आहेत. निरोगी जीवन आणि विकासाच्या मार्गावर बोडोलँड वाटचाल करतंय. मेघालयानं सिल्क उत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे. जगभरात या सिल्कची अहिंसा सिल्क अशी ओळख झाली आहे असं सांगून व्होकल टू लोकल म्हणजे स्थानिक कलाकारांना बळ द्या, तिथल्या कला संस्कृतीला पाठबळ द्या असा संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला. तेलंगणा राज्यात महिलांनी कडधान्यांपासून बनवलेली बिस्किटं देश विदेशात प्रचंड लोकप्रिय झाली आहेत. काही राज्यात सॅनिटरी नॅपकिनच्या व्यवसायातून मोठ्या प्रमाणात महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत. कर्नाटकातील कलबुर्गीच्या महिलांनी ज्वारीच्या भाकरीचा ब्रँड निर्माण केलाय. मध्य प्रदेशातील बालाघाट इथं मशरूमची शेती आणि पशुपालन व्यवसाय तेजीत आहे असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. तसंच पर्यावरण रक्षणासाठी उल्लेखनीय काम करणाऱ्या पुण्यातील कुटुंबाचा उल्लेख मोदी यांनी केला. गुजरातमधील अहमदाबाद इथं मिशन फॉर मिलेनियम ट्री हा उपक्रम पर्यावरण रक्षणाला बळ देणारा ठरतोय. तर महाराष्ट्रातील पाटोदा इथल्या ग्रामस्थांनी कचरा, सांडपाणी व्यवस्थापन तसंच नैसर्गिक स्रोतांपासून बनवलेल्या विजेचा वापर कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर आणि चार्टर्ड अकाउंटंट हे देशाचं आरोग्य आणि अर्थव्यवस्थापन योग्य प्रकारे करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय अवकाश संशोधन केंद्राच्या कार्याचं कौतुक देखील त्यांनी केलं. दरम्यान नामदार अन्नपूर्णा देवी आणि खासदार dhananjay mahadik यांनी केंद्र सरकारच्या प्रगतशील वाटचालीचा आढावा घेतला.
माध्यम से माननीय प्रधानमंत्री जी पूरे देश के अंदर हर एक छोटी छोटी चीज़ों को, हर एक छोटी छोटी घटनाएं या फिर जो किसी व्यक्ति विशेष के द्वारा भी देश के लिए कोई कार्य करते हैं, उन सारे चीज़ों को प्रेरणादायी उनके कहानियों को वो मन की बात के माध्यम से देशवासियों तक पहुंचाते हैं। और लोगों में भी ये उत्सुकता होती है हर एक महीने का आखिरी रविवार मन की बात के लिए लोग उत्सुक होते हैं कि इस बार प्रधानमंत्री जी नया क्या बोलेंगे। तो इस कार्यक्रम के माध्यम से बहुत सारे जो अभियान उन्होंने एक शुरुआत की, कार्यक्रम में उसकी चर्चा की, वो जनांदोलन बन गया। तो ये कार्यक्रम बहुत ही महत्वाकांक्षी, बहुत ही अच्छा है और देशवासियों के लिए ये प्रेरणा देता है। इस कार्यक्रम के माध्यम से हम जो एक भारत श्रेष्ठ भारत का माननीय प्रधानमंत्री जी का जो उद्देश्य है, तो हम देश के अंदर हर एक छोटी छोटी चीज़ों की, छोटी छोटी घटनाओं की जानकारी इस मन की बात कार्यक्रम के माध्यम से एक दूसरे तक पहुंचाने में भी सक्षम होते हैं।
चांगल्या काम करणाऱ्या लोकांची माहिती स्वतः पंतप्रधान ज्यावेळी देतात त्यावेळी इतर लोकही त्यातून प्रेरित होतात आणि अशा माध्यमातून आणखीन चांगलं काम करण्यासाठी लोक उत्सुक होतात. या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर वर्षभरामध्ये महिन्यामध्ये काय चांगलं काम सरकारनं केलं याबाबतीत हे ते सुतोवाच करतात. नुकतंच या महिन्यामध्ये प्रधानमंत्री मोदीजींना पंतप्रधान बनून अकरा वर्ष पूर्ण झाले, तर या अकरा वर्षामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून काय काय विकास कामं झाली, जनहिताची काय कामं झाली, लोककल्याणाची काय कामं झाली, याचीसुद्धा सबंध देशभरामध्ये चर्चा सध्या सुरू आहे. आणि मला वाटतं अशा या कार्यक्रमाचा मोठ्या संख्येनं आज तुम्ही बघितला बावडा मंडलमध्ये हा कार्यक्रम होतोय. मोठ्या संख्येनं महिला आहेत, युवक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, हा कार्यक्रमाचा लाभ घेतात आणि त्या त्यातून भविष्यात आपली कामगिरी करण्याच्या दृष्टिकोनातून लोक प्रयत्नशील असतात.
या उपक्रमासाठी स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. दरम्यान कसबा बावडा मंडलच्या वतीनं नामदार अन्नपूर्णा देवी आणि खासदार dhananjay mahadik यांचा सत्कार करण्यात आला. शहर अध्यक्ष विजय जाधव, माजी नगरसेवक आशिष ढवळे, मुडशिंगीचे सरपंच तानाजी पाटील, माजी नगरसेवक प्रदीप उल्पे, चंद्रकांत घाटगे, डॉक्टर सदानंद राजवर्धन, धीरज पाटील, मनोज इंगळे, अमर साठे, रवी पवार, रवी पोवार, रहीम सनदी यांच्यासह भाजप कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.